नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी पुढे अष्टविनायकचा तिसरा भाग कंटिन्यू करत आहे, तर तुम्ही तो बघा. तर सकाळचं हे दृश्य आहे आणि थंडी बघा केवढी पडलेली आहे इकडे. आणि बघा आम्ही आम्ही पोचलो परत रांजणगावच्या दर्शनासाठी. तिथे दर्शन आम्ही घेतलं, तिथे काय आम्हाला एवढी गर्दी नाही मिळाली, त्यामुळे आमचं दर्शन पण छान झालं इकडे. हा आजूबाजूचा परस परिसर आहे रांजणगावमधला, बघू शकता तुम्ही, मोठा परिसर आहे इकडे. इकडे पण राहण्याची ते असं सोय आहे, भक्तनिवास आहे इकडे पण. आणि आजूबाजूला बघा केवढा मोठा परिसर आहे हा, बसण्यासाठी ते भरपूर जागा आहे इकडे. आणि हा बाहेरचा आपण एंट्रीला हा परिसर आहे, हा एंट्रीचा हा मस्तपैकी महागणपती रांजणगाव असं किती छान ह्याच्या. तर पुढे आम्ही रांजणगावला दर्शन घेऊन आम्हाला परत पुढे जायचं होतं थेऊरला, कारण थेऊरचं आम्हाला दर्शन घेऊन परत आम्हाला निघायचं होतं सिद्धटेकला. थेऊरचं बघा हे मंदिर आहे आणि मंदिराच्या आजूबाजूचा हा परिसर आहे. मंदिरातला काही व्हिडिओ मला घेता नाही आला. आणि नंतर तिथे आम्ही जेवण केलं, तिथे कुपन होतं पन्नास रुपये एका व्यक्तीसाठी, महाप्रसाद होता तो. आणि मग तिथे आम्ही जेवून, तिथे पण आम्हाला काही गर्दी नाही मिळाली, छान झालं दर्शन तिथे पण. दुपारची वेळ होती. बघा आजूबाजूचा हा परिसर आहे, हा कळश. नंतर बघा आम्ही निघालो थेऊरला, थेऊर थेऊरवरून सिद्धटेकला जाण्यासाठी. तर आम्हाला नंतर पोचायचं होतं सिद्धटेकला. बघा हा सिद्धटेकच्या बाहेरचा परिसर आहे आणि केवढी दुकानं ते आहेत बघा इकडे.
मस्त इथे पण दर्शन. आतमध्ये आम्हाला काही व्हिडिओ नाही घेता आला, हा बाहेरचाच व्हिडिओ आहे. जेवढा व्हिडिओ घेता आला आहे तेवढा मी घेतलेला आहे, कारण की दुपार झालेली होती आणि कंटाळा पण खूप आलेला, कारण की प्रवास प्रवास कंटिन्यू प्रवास करत होतो आम्ही. चेहरा पण माझा पूर्ण पडला आहे. परत आम्ही निघालो तिकडून.
मोरगावला पोचायला आम्हाला संध्याकाळी
मोरगावला जायला चार वाजलेल्या होत्या, कारण की आम्हाला दर्शन सगळीकडचं दर्शन घेऊन आम्हाला शेवट मोरगावला आम्ही आलेलो. मोरगावला बघा ही संध्याकाळ झालेली होती आणि संध्याकाळचा हा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. खूप गर्दी होती मोरगावला आम्ही जेव्हा संध्याकाळी चार वाजता पोचलो. आणि तिथे सुद्धा पास होते, पण आम्ही एवढे गणपती केले पण एकाही ह्याला आम्ही पास काय घेतला नव्हता. आम्ही लाईनीनेच आम्ही दर्शनासाठी गेलो, त्यामुळे हा पण गणपती आम्ही शेवटचा गणपती लाईनीनेच आम्ही दर्शन घेतलं. आणि दर्शन घेऊन आल्यानंतर हा बाहेरचा व्हिडिओ आम्ही काढलेला आहे. खूप गर्दी होती दर्शनासाठी, तुम्ही बघू शकता.
खूप गर्दी होती, कारण की त्या दिवशी.
मंगळवार पण होता आणि दर्शनासाठी खूप रांगा लागलेल्या होत्या. परत आम्ही तिकडून निघालो दर्शन घेऊन. पनवेलला आम्हाला संध्याकाळी पोचायचंच होतं, त्यामुळे आम्हाला आम्ही निघालो संध्याकाळी सहा वाजता तिकडून. आणि पण नंतर आम्ही जेजुरीच्या पुढे जेवण करायचं ठरवलं. मग जेवण आम्ही तिकडे केलं. तर तिथे ना श्रीनाथ म्हणून हॉटेल आहे जेजुरीच्या पुढे, तिथे ना जेवण आपल्या सर्वसामान्यांना परवडेल असं जेवण तिथे आहे. छान होतं जेवण, म्हणून मी हा व्हिडिओमध्ये उल्लेख केला हॉटेलचा त्या. आणि जेवण करून आम्ही नंतर निघालो तिकडून पनवेल. तरी पनवेलला आम्हाला पोचायला रात्री बारा वाजले. आणि नंतर आम्ही मग दुसऱ्या दिवशी मला परत प्रसाद पण करायचा होता. तरी हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला सांगा. काही चुकलं असल्यास तरी पण सांगा. जेवढं जमेल तेवढा मी ह्यामध्ये व्हिडिओ घेतलेला आहे. मी पहिल्यांदा अष्टविनायक दर्शन केलं, ते तुम्हाला कसं वाटलं सांगा. Thank.